कसं कुटुंबाशी भेट घेतली आणि अनेक खुलासे त्यांनी आमच्याकडं केलेले आहेत आम की आमच्या बीडच्या लेकीला पीडित जी डॉक्टर लेख आहे तिला फेब्रुवारीपासून त्या ठिकाणी त्रास होता ते पत्र बघितले त्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी उघड उघड सांगितलं की मला पोलिसांचा मानसिक त्रास आहे आणि त्या माध्यमातून जर उद्या माझ्या जीवाला काही झालं तर याला सर्वस्वी पोलीस जबाबदार राहतील अशी त्यांची भूमिका आहे त्याच्यामुळे फेब्रुवारीपासून पोलीस यंत्रणा काय करत होती हे धुमाळापत्र दिलेलं आहे तो धुमाळ काय करत होता याच्यात अनेक प्रश्न निर्माण झालेत सामूहिक कट करून हे हत्याकांड झालेलं आहे मी याला हत्याकांड म्हणतो ही आत्महत्या नाही आहे त्याच्यामुळे आज आम्ही जे मीडियाच्या माध्यमातून बघतो आहे की या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी कोर्ट खोलल्यासारखं त्या मुलीबद्दल चारित्र्यावर शिंतोडे वाढत आहेत त्या ठिकाणी राज्याचे प्रमुख हे आरोपीला क्लीनचीट देत आहेत तर यावरून कुठंतरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तिला न्यायच द्यायचा नाही असे असणारी एकंदरीत भूमिका आहे म्हणून जनउटावाशिवाय आता पर्याय नाही या सावित्रीच्या जिजाऊच्या रामाईच्या अहिल्याच्या लेकीला न्याय देण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाशिवाय पर्याय नाही म्हणून येणाऱ्या तीन तारखेला आम्ही त्या ठिकाणी फलटणच्या पोलीस स्टेशनवर धडक देणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात राज्यभर आंदोलन उभा करणार आहेत